हा फक्त जमिनीचा सातबारा नाही तर आपल्या शेतीचा आत्मा आहे. तसेच शेतकऱ्याच्या मालकी हक्काचा सर्वात मोठा पुरावा आहे. जर तुमच्याकडे शेती असेल तर सातबाऱ्यावरील प्रत्येक नोंदीची माहिती तुम्हाला होणं आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये सातबाऱ्यातील प्रत्येक नोंदीचा काय अर्थ आहे डिटेलमध्ये पाहू. तर सर्वात पहिले सात बारा नाव का ठेवण्यात आलं? बघा, हे खूप इंटरेस्टिंग आहे. मालकी हक्कासंबंधी जे नमुने आहेत, फॉर्म्स आहेत, त्यापैकी सात नंबरचा फॉर्म आणि बारा नंबरचा फॉर्म हा जमिनीशी म्हणजे लँडशी रिलेटेड आहेत, म्हणून सात नंबरचा फॉर्म आणि बारा नंबरचा फॉर्म एकत्र आणून सात बारा तयार करण्यात आला. यातला सात म्हणजे जमिनीची मालकी हक्कासंबंधीच्या नोंदी आणि पुरावा, आणि बारा नंबरचा फॉर्म म्हणजे कोणते पिकं त्या जमिनीवर घेतले जातात या संबंधीचा पुरावा. तर अशा पद्धतीने जाणून घेऊया प्रत्येक नोंदीची माहिती सात बाराची. आता सात बारा संबंधी थोडासा इतिहास पाहू. बघा, ब्रिटिश सरकारने अठराशे पन्नास ते अठराशे सत्तर साली सात बाऱ्याचं काम केलं, सात बारा एकत्र केला आणि तो ते त्यांचा पुरावा म्हणून वापरायचे, शेतकऱ्याची मालकीचा पुरावा नव्हता. त्यानंतर काय झालं, एकोणीसशे पन्नास ते साठ मध्ये आपण स्वातंत्र्य झालो, हे सगळे कागदपत्र भारत सरकारकडे आले. म्हणजे भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारने हा जो पुरावा आहे तो शेतकऱ्याच्या मालकी हक्काचा बनवलेला आहे. म्हणजे आज सातबाऱ्याचा उपयोग हा शेतकऱ्याचा मालकीचा पुरावा आहे असं समजल्या जातं. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी नंतर मग काय केलं, वारस, स्त्रिया, धारक, पिकं, सिंचन, हळूहळू या गोष्टी आपल्या सातबाऱ्यावर नोंद करणं सुरू केलं. आतापर्यंत त्या नोंदी पूर्ण झालेल्या आहेत. आणि लक्षात घ्या, आता दोन हजार आठ ते दोन हजार दहा पासून सातबारा आपल्याला डिजिटल प्रमाणात काढता येतो, म्हणजे डिजिटल प्रत आपल्याला काढता येते इंटरनेटवरून. ऑलरेडी यावर व्हिडिओ मी बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकता आणि तुमचा सातबारा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर बघा, फॉर्म नंबर सात, मी आता सांगितलं ना, सात नंबरचा फॉर्म हा मालकी हक्काचा असतो. बघा, सात नंबरच्या फॉर्म मध्ये ह्या काही महत्वाच्या नोंदी आहेत, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. आता या नोंदी आपण डिटेल स्टेप बाय स्टेप पाहून घेऊया. त्यातली सर्वात पहिलीची नोंद जी असती, गट क्रमांक आणि सर्वे नंबर हा सातबाऱ्यावर दिलेला असतो. याला सातबाऱ्याचा ऍड्रेस सुद्धा म्हणतात. म्हणजे या गट नंबरवरून आपल्याला समजतंय की आपली जमीन नेमकी आपल्या पृथ्वीवर आहे तरी कुठं. एक गोष्ट लक्षात घ्या, यामध्ये तुमच्या गावाचं नाव असतं, तालुक्याचं नाव असतं, जिल्ह्याचं नाव असतं. त्यानंतर बघा, आता नवीन रिसेंटली पी यू I D म्हणजे सातबाऱ्याचा एक क्रमांक तयार करण्यात आला. जसा आपला आधार नंबर असतो का नाही, तसा आपल्या सातबाऱ्याचा हा जो नंबर आहे या नंबरवरून आपल्याला सातबाऱ्याची माहिती होत असते. त्यानंतर गट क्रमांक आहे, सर्वे नंबर आहे, तालुका दिलेला आहे आणि त्या पद्धतीनं भूधारणा पद्धत पण दिलेली आहे. भोगवटादार वर्ग एक, वर्ग दोन आणि वर्ग तीन. बघा, वर्ग एक चा अर्थ आहे तुम्ही त्या जमिनीचे मालक आहे, तुम्हाला खरेदी करायची, विक्री करायची, गहाण ठेवायची, सगळे मालक तुम्ही आहेत, सरकारची परवानगी घेण्याची गरज नाही. पण जर इथे भोगवटादार दोन किंवा तीन आलं तर तुम्हाला सरकारच्या परमिशन घ्याव्या लागतात. म्हणजे ती जमीन तुम्हाला सरकारने दिलेली असेल किंवा एखाद्या संस्थेची असेल किंवा बाय डिफॉल्ट त्यावर कोणते तरी नियम असतील, ते आपण एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये डिस्कस करू. तर भोगवटादार एक म्हणजे तुम्ही स्वतः मालक आहे असं यावरून आपल्याला समजतं.
त्यानंतर आपण जाऊया मालकाचं नाव. आता एक गोष्ट लक्षात घ्या, गट नंबर आपण पाहिलं, पण त्या गटामध्ये बरेचसे मालक असू शकतात. आपण वाटणीपत्र केलेलं असेल किंवा जमीन विकलेली असेल तर ही गोष्ट लक्षात घ्या. जर तुमच्या नावावर जमीन आहे तर त्या गटामध्ये तुमचं नाव असणं गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिले बघा खाते क्रमांक. तर खाते क्रमांक म्हणजे काय, एका माणसाच्या नावावर वेगवेगळ्या गटांमध्ये जमीन असू शकते, बरोबर आहे की नाही. आता माझं समजा नाव इथे आहे, या गटामध्ये माझी जमीन आहे, अजून दुसऱ्या गटामध्ये पण जमीन आहे, मग या सगळ्या जमिनी एका ठिकाणी कुठे आणायच्या, तर ते असतं खाते क्रमांक. बघा माझा खाते क्रमांक इथं चौदा छत्तीस आहे, सॉरी चौदा चौतीस आहे. या खात्यावर माझ्या नावावर जेवढ्या जेवढ्या जमिनी आहे त्या ठिकाणी पाहता येतात. तर ते आपण आठ अ त्याच्याशी रिलेटेड असतो. आठ अ ची माहिती आपण एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की घेऊ, तुम्ही कॉमेंट करा तर मी त्यावर व्हिडिओ नक्की बनवेल. बघा तुमचं नाव दिलेलं आहे, तुम्हाला नाव पाहायचंय. त्यानंतर किती क्षेत्र आहे, म्हणजे तुमच्या नावावर हेक्टर आणि आर मध्ये दिलेले डिटेलमध्ये तुम्हाला पाहायचंय, तुम्ही पाहू शकता. किंवा तुम्ही खरेदी झाल्याच्या नंतर, वाटण्या झाल्याच्या नंतर तुम्ही चेक करायचं. त्यानंतर इथे आकार दिलेला आहे आणि पोट खराब. कधी कधी काय होतं माहितीये का, वाटणी करताना आपल्या नावावर ते पोट खराब देऊ शकतात. पोट खराबचा अर्थ काय आहे, तिथे आपल्याला पीक लागवड करता येत नाही आणि आपल्या नावावर जर पोट खराब दिलं त्याची जमिनीची किंमत पण कमी असती आणि त्यानंतर मग कोर्ट कचेऱ्या करण्यापेक्षा अगोदरच आपण सगळ्या गोष्टी पाहणं गरजेचं आहे. यालाच तर एज्युकेशन म्हणतात. आणि फेरफार क्रमांक लक्षात घ्या, हे जे फेरफार क्रमांक नंबर आहे ना, यावरूनच समजते की नेमका कधी फेरफार करण्यात आला आणि काय बदल करण्यात आला. उदाहरणार्थ बघा, हे आमच्या नावावर या जमिनी झाल्या तर या फेरफारानुसार झालेल्या आहे, म्हणजे या नंबरवरून आपण डायरेक्टली फेरफार पाहू शकतो. वाटणीपत्र झालं, बक्षीसपत्र झालं की खरेदी विक्री झाली, अशा पद्धतीने ह्या नोंदी तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा जमिनीचं क्षेत्रफळ, जमिनीचा प्रकार हे सुद्धा आपल्याला सातबाऱ्यावर पाहायला भेटतं. सांगितलं ना, सातबाऱ्यावर सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती होतात. बघा जमिनीचं क्षेत्रफळ हेक्टर आणि आर चौरस मीटर मध्ये दिलेलं असतं मेट्रिक सिस्टम मध्ये, जे आपण गुंठा आणि आर म्हणतो ते इकडे चालणार नाही, तुम्हाला त्याला कन्व्हर्ट करावं लागेल. ठीक आहे, कन्व्हर्जन करावं लागेल, ते तुम्ही तुमच्या पद्धतीनं करू शकता. पण इथे हेक्टर आणि आरच आपण म्हणणार आहे. त्यामध्ये योग्य क्षेत्र किती आहे आणि अयोग्य क्षेत्र किती आहे. अयोग्य म्हणजे काय, जिथे तुम्ही शेती करू शकत नाही, एखादा पाट असू शकतो, विहीर असू शकते, अजून काही खडकाळ जमीन असू शकते, असा काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो की जिथे तुम्ही पीक घेऊ शकत नाही, त्याची पण नोंद या ठिकाणी दिलेली असती, त्याला पोट खराब म्हणतात, है ना. हे पोट खराब नाही असो. तर इथे या सातबाऱ्यामध्ये तुम्हाला काय भेटतं की सगळी जिरायत जमीन आहे. बघा जिरायतचा अर्थ आहे फक्त पावसाच्या भरोशावर, सिंचनाचं कुठल्याही प्रकारे साधन त्या ठिकाणी अवेलेबल नाही. आणि पोट खराब याच्यामध्ये काहीच नाही, म्हणून पोट खराबामध्ये काही आलेलं नाहीये. इथं तुम्हाला सिंपल एकूण क्षेत्र जेवढं तेवढं दिसतंय, म्हणजे पोट खराब यामध्ये नाही.
त्यानंतर आपल्याला पाहायचंय धारक हक्कधाराचे नाव, हक्कधारकाचे नाव. आता बघा तुम्ही कन्फ्युज झाले असताना तुम्ही अगोदर म्हणले मालकाचं नाव आणि हक्कदाराचं नाव हे दोन्ही वेगळे आहेत. बघा मालक तुम्ही तोपर्यंत आहे जोपर्यंत तुम्ही ती गहाण कोणाकडे ठेवलेली नाही. लक्षात आलं का? जर तुम्ही मालक आहे, तुम्ही कोण्या बँकेकडे कर्ज घेतलेलं नाहीये, कोणाला भाडेपट्ट्यावर दिलेली नाहीये किंवा लीज करारावर दिलेली नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्या, किंवा कुळ कायद्यामध्ये गेलेली नाहीये, हस्तांतर झालेली नाही, तर तुम्ही तिचे मालक आणि हक्कदार दोन्ही. पण बऱ्याच वेळा तुम्ही काय करता, तुमचा सातबारा गहाण ठेवता बँकेकडे, तर बँक त्याचा हक्कदार बनती आणि जर तुम्ही ते नियम पाळले नाही तर तो ताबा बँकेकडे पण जाणं साहजिक आहे, कारण तुम्ही करार केलेले असतात. तर इथे तुम्हाला जो डाव्या बाजूचा सातबाराचा तो कॉलम आहे तो नीट पाहणं गरजेचं आहे, अतिशय महत्वाचा आहे. तुम्ही आज तुमचा सातबारा एकदा डाउनलोड करा आणि संपूर्ण माहिती पहा. तर याच्यामध्ये बँकेचा बोजा असतो, तर बोजाचा अर्थ काय आहे, तुम्ही घेतलेलं कर्ज, म्हणजे याचा अर्थ हक्क आता कुणाकडे गेलेले आहे, त्या बँकेकडे गेलेले आहे. जोपर्यंत तुम्ही बँकेचं कर्ज नील करत नाही तोपर्यंत तुम्हाला ती जमीन विकता येणार नाही, काही गोष्ट करता येणार नाही. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. त्यानंतर आपल्याला कुळ खंडामध्ये गेलेला आहे का हे सुद्धा तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे. त्यानंतर प्रलंबित फेरफार. आता काय होतं माहितीये का, एखादा माणूस दोघा जणांना शेती विकतो म्हणजे, आणि त्यानंतर इथं प्रलंबित फेरफार दिसतोय म्हणजे इथं आहे जर असेल तर याचा अर्थ प्रोसेस चालू आहे, म्हणजे कोणाच्या तरी नावावर होण्याची प्रोसेस आहे, ते सुद्धा तुम्हाला इथं पाहायला भेटतं. इथं प्रलंबित फेरफार नाही याचा अर्थ सध्या याच्यावर कोणतीही केस चालू नाही. केस म्हणजे याचा अर्थ काय आहे, खरेदी विक्रीची. ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर इथं शेवटचा फेरफार क्रमांक पण दिलेला आहे की सगळ्यात शेवटी फेरफार कधी झालेला आहे, काय झालेलं आहे, कोणाच्या नावावरती अगोदर होती, त्याच्या नोंदी आहेत का नाही हे सुद्धा आपण पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा इथं इतर अधिकार दिलेले. आता इथं काय दिलेलं आहे माहितीये का, आमच्या गटामध्ये एक आदिवासी समाजाचे एक व्यक्ती आहेत, त्यांच्या नावावर जमीन आहे, तर ती जमीन अहस्त हस्तांतरणास बंदी आहे, म्हणजे ती जमीन विकता येत नाही. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. कधी आपण त्यांच्यासोबत व्यवहार करू शकतो, आपण इसार देऊ शकतो आणि नंतर आपल्याला कळतं अरे ही खरेदी विक्री होत नाही, आपण खूप प्रॉब्लेममध्ये फसू शकतो. ह्या गोष्टी तुम्ही सगळ्या वाचल्या पाहिजे. तर या यामध्ये जर तुम्हाला तुम्ही जर कोणाला भाड्याने दिलेली असेल, भाडेपट्टावर दिली असेल, तर याची सुद्धा नोंद या ठिकाणी झालेली असती. म्हणजे खरेदी विक्री करताना तुम्हाला हे पाहणं गरजेचं आहे की ही जमीन कोणी भाडेपट्ट्यावर तर दिलेली नाहीये. अशा पद्धतीने आपण या गोष्टीपासून दूर राहू शकतो किंवा आपला फ्रॉड होणार नाही, आपली फसवणूक होणार नाही, ही गोष्ट आपण पाहिली पाहिजे. किंवा एखादा बोजा कोणी दुसऱ्यांनी चढवला का, आपल्या माघारी काही झालं का, ह्या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजे. तीन महिन्यानंतर, चार महिन्यानंतर आपली फेरफार किंवा सातबाराची प्रिंट आपण काढली पाहिजे, म्हणजे आपल्याला समजतंय आपलं सगळं व्यवस्थित आहे. त्यानंतर बघा वापराचा प्रकार. कधी कधी काय करतात म्हणजे काय एन ए करतात. एन ए म्हणजे काय, नॉन ॲग्रिकल्चरल लँड. अगोदर लँड कशी असती आपली, अगोदरची आपली जमीन शेतीसाठी असती, त्यानंतर मग कलेक्टरची ऑर्डर काढून आपण त्याला एन ए करतो. इथे सुद्धा तुम्हाला पाहायला भेटतंय, इथे एन ए नाहीये म्हणून ते दिसणार नाही, तर इथे तुम्हाला एन ए चौतीस, एन ए बेचाळीस ब वगैरे अशा गोष्टी तुम्हाला पाहायला भेटतील. म्हणजे एन ए चे प्लॉट वगैरे असेल तर या ठिकाणी त्याची नोंद होत असते, एक गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर पहा आकारणी महसूल.
तर याची माहिती तुम्हाला जी डाव्या बाजूला जो कॉलम असतो त्या ठिकाणी दिलेली असती. ही ही पैशामध्ये असती, रुपयामध्ये असती. ही आकारणी सध्या इथे नऊ दिसते, म्हणजे नऊ रुपये या ठिकाणी आकारणी आहे. तो कर असतो, तो नॉमिनल असतो, जास्त काही मोठा नसतो, पण तो आपल्या शासनाला भरावा लागतो. ही गोष्ट लक्षात घ्या. आता त्यानंतर फॉर्म नंबर बारा. तर बघा फॉर्म नंबर बारा मध्ये शेती आणि पिकांविषयी माहिती असते, बाकी दुसरं काहीही नाही. हा एवढं काही महत्वाचं नाही आहे, परंतु ज्यावेळेस तुमचा पीक विमा वगैरे मंजूर करायचा असतो त्यावेळेस महत्वाचं आहे बरं का. मालकी हक्काचा याच्याशी काही संबंध नाही, याचा संबंध आहे पीक विमा, तुमच्या जमिनीत कोणतं पीक आहे, कोणतं पीक घेतल्या जातं, ऑलरेडी अगोदरच्या वर्षी कोणते कोणते पिकं घेतलेले आहेत, गेलेले आहेत, या हिशोबानं त्या गोष्टी होत असतात. म्हणजे इथे ज्या पिकं घेतले जाऊ शकतात त्याचीच नोंद होत असते. आता इथं ऊस जर त्या त्या जमिनीत येत नाही तर ऊसाची नोंद होणार नाही. म्हणजे आपल्याला समजतं की ही शेती कोणत्या पिकासाठी योग्य आहे. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आपल्या क्लिअर होतात खरेदी विक्री करताना. तर याच्यामध्ये काय जमिनीचा उपयोग, टाईप ऑफ लँड म्हणजे जिरायती आहे, पडीक आहे का बागायती, ते आपल्याला आरामशीर पाहायला भेटतं. त्यानंतर सिंचनाचा प्रकार, विहीर आहे का, तलाव आहे का, कालव आहे का, ते सुद्धा आपल्याला कालवा आहे का आपल्याला पाहायला भेटतं. त्यानंतर कोणती पिकं लावलेली आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, हंगाम वगैरे सगळं तुम्हाला पाहायला भेटतंय. हंगाम आहे, सीझन आहे, रब्बी उन्हाळ्यामध्ये कोणते पीक घेतात, सगळ्या गोष्टी तुम्हाला, किंवा कोणतं घेतलेलं आहे आणि सध्या तुमच्या शेतामध्ये कोणतं पीक आहे ते सुद्धा तुम्हाला पाहायला भेटतं. पीक क्षेत्र, पीक क्षेत्र म्हणजे काय, एकूण किती क्षेत्र आहे आणि किती तुम्ही पीक घेतलेलं आहे. आता बरेच जण काय करतात, संपूर्ण क्षेत्रावर पीक घेत नाही, ते सुद्धा तुम्हाला माहिती या ठिकाणी भेटते. त्यानंतर कर आणि महसूलच्या नोंदी सुद्धा, टॅक्स वगैरे पेंडिंग आहे का, टॅक्स भरला का, या गोष्टी तुम्हाला इथे पाहायला भेटतात. बघा त्यामुळे सातबारा व्हिडिओ थोडासा मोठा झाला. सातबारा अतिशय महत्वाचा आहे, सगळ्या नोंदी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ पूर्ण पुन्हा एकदा व्यवस्थित पहा आणि जमीन खरेदी करताना सातबारा क्लिअर आहे का तो पाहून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांपर्यंत शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.